नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे abhyas katta ॲप्लिकेशनवर. D M E आरचे झालेले पेपर्स आपण बघतोय. abhyas katta ॲप आहे, या ठिकाणी तुम्हाला D M E आरची नवीन बॅच आपण चालू केली आहे. त्यामध्ये सर्व सगळे जुने पेपर्स आपण देतोय आणि त्याचं बेसिक लेक्चर्सही देतोय. Which of the following is known as dairy sugar? Dairy sugar म्हटलेलं आहे बघा. हा पहिला प्रश्न इंग्लिशमध्ये, पुढचे मराठीत आहे. Lactose, glucose, fructose, sucrose. Dairy sugar आम्ही कशाला म्हणतोय? डेअरी शुगर आम्ही ग्लुकोजला म्हणतो आहे. कशाला म्हणतोय? ग्लुकोजला म्हणतो आहे, लक्षात ठेवा. कासव, साप, पाली, सुसर, मगरी हे खालीलपैकी कोणत्या प्रसृष्टीशी संबंधित आहे? बघा, कासव, साप, पाली, सुसर आणि मगरी कशामध्ये येत आहे? उभयचर, सरीसृप, अमिबोझोआ, संधिपाद. आता हे जनरल जी के आहे, याला जनरल जी के म्हणतोय मी. आता याच्यामध्ये तुम्हाला तांत्रिकचे सुद्धा काही सेशन मी घेतोय, मी त्याच्यावर काम करतोय. ड्रायव्हरचा पेपर मी घेणार आहे झालेला, त्याच्यानंतर औषध निर्माताचा पेपर घेतोय, ग्रंथपालचा वगैरे, त्या संदर्भातले सगळे प्रश्न तांत्रिकचे जेवढे आले ना त्याचे लेक्चर मी तुम्हाला टाकणार आहे. फक्त झालेले पेपरचे, त्याचं काही बेसिक भेटलं तर ते मी टाकण्याचा प्रयत्न अग्निपंख बॅच बॅचमध्ये करणार आहे डी एम ई आरच्या. बघा, हे सरपटणारे आहेत. कासव, साप, पाली, सुसर, मगरी. सरपटणाऱ्या प्राण्यांना आम्ही सरीसृप असं म्हणतो. काय? सरीसृप. ज्याप्रमाणे दुसरा शब्द हा पहिल्या शब्दाशी संबंधित आहे त्याप्रमाणे तिसऱ्या शब्दाशी संबंधित शब्दाची निवड करा. बघा, आशियाशी संबंधित आहे ओमान, तर युरोपशी संबंधित काय आहे? Vietnam, Portugal, Sudan, Taiwan. Interesting आणि महत्त्वाचं आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, आशिया म्हटलेलं आहे, तीन नंबरचा प्रश्न आहे. आशियामध्ये ओमान नावाचा देश आहे, युरोपमध्ये कोणता आहे? व्हिएतनाम, पोर्तुगाल, सुदान, तैवान. युरोपमध्ये असलेला देश आहे पोर्तुगाल. तीनचं उत्तर दोन येतं आहे, लक्षात ठेवा. मी पुढे जातो. एकोणवीसशे बेचाळीसमध्ये भारतीय राष्ट्रवादींनी स्थापन केलेली जी भारतीय राष्ट्रीय लष्कर सशस्त्र बलाच्या महिला रेजिमेंट होती तिचं नाव काय? बघा, एकोणवीसशे बेचाळीस Durga regiment, Bengal tigress regiment, झाशीची राणी, मुक्तीवाहिनी. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. राष्ट्रीय लष्कर सशस्त्र बलाच्या महिला रेजिमेंटचं नाव तुम्हाला विचारलंय, झाशीची राणी रेजिमेंट असं त्याला नाव दिलेलं होतं, लक्षात ठेवा. बघा, पुढचा प्रश्न आहे पाच नंबरचा. नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे वडिलोपार्जित घर जानकीनाथ भवन हे कोणत्या शहरामध्ये आहे? नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं जे घर आहे जानकीनाथ भवन आपण त्याला म्हणतोय, कोरापुट, कटक, भुवनेश्वर, कोलकाता. कुठे आहे? कटक या ठिकाणी आहे, ओडिशा या राज्यामध्ये, लक्षात ठेवा. आपण पुढे जातोय, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
महाराष्ट्रातील गडचिरोली जिल्ह्यातील माडिया गोंड ही जी आदिम जमाती आहे हिच्या एकात्मिक विकासासाठी एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये लोकबिरादरी प्रकल्प कोणी सुरू केला? माडिया गोंड नावाच्या आदिम जमातीसाठी गडचिरोली जिल्ह्यामध्ये रत्नप्पा कुंभार, ताराबाई मोडक, भाऊराव पाटील, बाबा आमटे. सहा नंबरचा प्रश्न आहे. तुम्हाला लक्षात ठेवायचं लोक बिरादरी प्रकल्प हा कोणी सुरू केला? बघा, ताराबाई मोडकांचं कार्य वेगळं आहे, कोसबाडची टेकडी, तिकडे ते कुराण शाळा वगैरे, बालवाड्या त्या संदर्भातलं काम आहे. कर्मवीर भाऊराव पाटलांचं काम इकडे पश्चिम महाराष्ट्रात आहे, सातारा वगैरे त्या ठिकाणी रयत शिक्षण संस्था. इथे काम आहे बाबा आमटेंचं. आता त्यांची मुलं सुद्धा पुढे ती चालवत आहेत. एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने अरुणाचल प्रदेशमध्ये vibrant village programme V V P म्हणतोय आपण त्याला, तो सुरू केला? द्रौपदी मुर्मू, पियुष गोयल, नरेंद्र मोदी, अमित शहा. व्हायनंट विलेज प्रोग्राम, आता हा प्रश्न येणार नाही, पण करंट अफेअर्सचा कसा प्रश्न येतोय ते तुम्हाला या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. करंट अफेअर्सचा, चालू घडामोडीचा, म्हणजे एखादा नवीन प्रोग्राम सुरू केला तो कोणाच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं, असे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. Great Himalayan national park Himachal प्रदेशातील कोणत्या जिल्ह्यात आहे? आता मी काल परवा एक लेक्चर घेतलं बघा, युनेस्कोचे जागतिक वारसा स्थळ भारतातले. आता आपण त्याच्यावर दोन लेक्चर घेतले, एक तर त्यावर टेस्ट पेपर सुद्धा मी घेतला आहे, त्याचे पी डी एफ मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल आहे abhyas katta, टेलिग्राम चॅनल ज्यांनी जॉईन केलेले नाही त्यांनी अभ्यास अंडरस्कोर कट्टा असं सर्च करा, भेटून जाईल तुम्हाला. ओके, त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला ते पी डी एफ मी शेअर केलेले आहेत आणि abhyas katta नावाच्या ॲप्लिकेशनवर करंट अफेअरच्या फोल्डरमध्ये सुद्धा त्या शेअर करतोय. आता एक ग्रेट हिमालयन नॅशनल पार्क सुद्धा त्याच्यातच आहे, वारशामध्ये आहे. बिलासपूर, चंबा, शिमला, त्याचा जिल्हा विचारला बघा, हे काय कोणत्याही नॅशनल पार्क नाही विचारत ते, <laughs> ते विचारण्यामागं काहीतरी लॉजिक आहे. चला एवढ्या याचं उत्तर तुम्ही द्या बरं, बघू आपण, तुम्हाला कळेल. अरे हे सर्चिंग करणं, थोडंसं स्वतः याच्याबद्दल शोध घेणं, त्याला किती महत्त्व असतं. डुकरावरील राष्ट्रीय संशोधन केंद्र, आणि हे प्रश्न डी एम ई आरला आलेले आहेत. डुकरावरचं राष्ट्रीय संशोधन केंद्र भारतातल्या कोणत्या राज्यात आहे? हिमाचल प्रदेश, आसाम, कर्नाटक, नागालँड. प्रश्न इंटरेस्टिंग आहे आणि हे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल, काय येतंय परीक्षेला ते बघा. आसाम या राज्यामध्ये हे केंद्र आहे, लक्षात ठेवा. पुढे जातोय, संपूर्ण किंवा अंशतः घाणेरडे, सडलेले किंवा कुजलेले पदार्थ असं वर्णन केलेल्या कोणत्या औषधाला आम्ही काय म्हणतोय बघा बरं का. एकतर पूर्णतः किंवा अंशतः ते घाणेरडे असू शकतं, सडलेले असू शकतात किंवा कुजलेले असू शकतात. त्यांना काय म्हणणार आहे? बनावट, मिसब्रँडेड, भेसळयुक्त, अनुप्रमाण. दहा नंबरचा प्रश्न आहे.
त्यांना भेसळयुक्त औषधं असं म्हटलं जातं, कारण की ते कुजलेले, सडलेले, घाणेरडे असेल आणि त्याला तुम्ही जर तिथे विकतायत तर ते भेसळ असल्याशिवाय त्या ठिकाणी ती विक्री होणार नाही, हे लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला. बघा, abhyas katta ॲपवर अग्निपंख नावाची बॅच आपण डी एम आरसाठी सुरू केली आहे. खूप जबरदस्त रिस्पॉन्स तुम्ही देतायत. या ठिकाणी मराठी असेल, इंग्लिश असेल, जी के असेल, तर्कक्षमता याचे सगळे बेसिक लेक्चर मी तुम्हाला देतोय, याच्यावरचे आलेले प्रश्न देतोय आणि सराव पेपरसुद्धा देतोय. तुम्ही कधीही बॅच अजूनही जॉईन करू शकता, तुमचा वेळ गेलेला नाही आहे. सगळ्या जे तुमची पदं आहेत त्या सगळ्या पदांसाठी, प्रयोगशाळा सहाय्यक असेल किंवा इतर सगळे पदं, त्यांच्यासाठी अत्यंत जबरदस्त बॅच आहे आणि खूप कमी शुल्कामध्ये आहे. कुपन कोड तुम्हाला त्या ठिकाणी अवेलेबल आहे, तुम्ही तिथे जॉईन होऊ शकतात. पुढे जातोय आपण. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, डी एम ई आरचा राज्य सरकार आयोगाने सादर केलेला वार्षिक अहवाल राज्य विधिमंडळाच्या प्रत्येक सभागृहासमोर ठेवेल असं महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम दोन हजार पंधराच्या कोणत्या कलमात आहे? विधिमंडळाच्या प्रत्येक सभागृहासमोर म्हणजे विधानसभा आणि विधान परिषद दोघांच्या समोर तो जो अहवाल असेल लोकसेवा अधिनियमाचा तो ठेवणार. कलम कोणतं आहे? कलम तेवीस, कलम सत्तावीस, कलम एकोणवीस, कलम वीस. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, कलम एकोणवीस मध्ये ती तरतूद आहे. किती? कलम एकोणवीस मध्ये ती तरतूद आहे. एक जानेवारी एकोणवीसशे तेवीस रोजी गया अधिवेशन झालंय. याच्यामध्ये काँग्रेस पक्षातून फूट पडल्यानंतर स्थापन झाला जो स्वराज पक्ष आहे याचे प्रमुख नेते कोण होते? तारीख लक्षात राहू द्या, एक जानेवारी एकोणीसशे तेवीसचा हा स्वराज पक्ष आहे. राजेंद्र प्रसाद, सुखदेव, मोतीलाल नेहरू, चित्तरंजन दास, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, जवाहरलाल नेहरू, चंद्रशेखर आझाद. आणि आपल्याला हे माहीत असतं. हा एक साधारण प्रश्न आहे. मोतीलाल नेहरू आणि चित्तरंजन दास हे दोघं जण या पक्षाचे प्रमुख नेते होते, हे लक्षात ठेवा. समवर्ती सूची असण्याची कल्पना यापैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेण्यात आलेली आहे? समवर्ती सूची फ्रेंच, दक्षिण आफ्रिका, ऑस्ट्रेलिया, कॅनडा. मी जी के वन लाईनर घेतले बघा काल, पॉलिटीचे पन्नास प्रश्न घेतले, इतर विषयांचे सुद्धा मी घेणार आहे. त्यामध्ये हे सगळं तुम्हाला बऱ्यापैकी आणखी कव्हर होत जाईल तुमचं. समवर्ती सूची आम्ही घेतली ऑस्ट्रेलियाकडून. कोणाकडून घेतली? ऑस्ट्रेलियाकडून. प्रत्येक वेगवेगळ्या देशांकडून आपण काही महत्त्वाच्या बाबी घेतल्या त्यांच्या राज्यघटनांमधून. खालीलपैकी कोणते दुहेरी पटल अंगक, ज्याला मेम्ब्रेन ऑर्गन ऑर्गनल्स असं म्हणतोय, ऑर्गनलेस असं म्हटलेलं आहे, दुहेरी पटल अंगक कोणतं आहे? तंतु कणिका, लयकारिका, हे तंतु कणिका आहे, थोडं त्यांचं चुकलंय. आंतरद्रव्य जालिका, हरित लवक, रायबोझोम्स. चौदा नंबरचा प्रश्न आहे, दुहेरी पटल अंगक कशामध्ये आहे? तंतुकणिकेमध्ये आहे आणि हरित लवकामध्ये आहे. कन तंतुकणिका आणि हरित लवक. माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच. बघा, आधी आपण लोकसेवा अधिनियमावर प्रश्न बघितला, मी तुम्हाला दोन गोष्टी सांगतोय.
तुम्हाला माहितीचा अधिकार अधिनियम, ज्याला आपण आर टी आय म्हणतोय, हा कायदा करायचा आहे डी एम ई आरला आणि आर टी एस सुद्धा करायचा आहे. आणि हे दोन्ही कायदे तुमच्या बॅचमध्ये ॲड आहे. नसतील तर मला मेसेज करा, माझा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला सुरुवातीला दिला आहे मी, कारण त्याच्यावर मी स्वतंत्रपणे लेक्चर्स टाकलेले आहेत, ते मी बघतो, एकदा चेक करतो, तुम्हाला ॲड करून टाकतो. तुमचं जे कंटेंटमध्ये जे जी के जी एस आहे ना, त्याच्यामध्ये तुम्हाला ते त्याचा एक फोल्डरच टाकून देतो मी आर टी एस आर टी आयचं. त्याच्यावरचे ते मोठे मोठे एक एक तासाचे दोन लेक्चर बघून घ्या, एक आर टी एसचं एक आर टी आयचं, आणि त्याच्यावरचे प्रश्नोत्तराचे सेशन बघून घ्या. तुमची किमान दोन तीन मार्क या ठिकाणी पक्के होतील. आता या ठिकाणी माहिती अधिकार अधिनियमांतर्गत माहिती सादर करण्याविरुद्ध सवलत कुठे आहे, कोणत्या कलमामध्ये काही अपवाद आहे? अकरा, आठ, सतरा, एकवीस. पंधरा नंबरचा प्रश्न आहे, कलम आठमध्ये अपवाद आहेत, कलम आठमध्ये सवलती आहेत, लक्षात ठेवा. भारताच्या द्वीपकल्पीय पठाराबद्दल कोणतं विधान चुकीचं आहे? बघा, द्वीपकल्पीय पठाराबद्दल विधान आहे. पहिलं, द्वीपकल्पीय पठार हे जुन्या स्फटिकासारखं आग्नेय आणि रूपांतरित खडकांनी बनलेलं एक टेबल लँड आहे. दुसऱ्या पठारावर रुंद आणि उथळ दऱ्या आणि गोलाकार टेकड्या आहेत. नर्मदा नदीच्या उत्तरेला असलेला द्वीपकल्पीय पठाराचा भाग माळवा पठाराचा एक मोठा भाग व्यापतो, त्याला आम्ही दख्खनचं पठार म्हणतोय. बघा, हे पठारं जे आहेत याबद्दल आपल्याला माहिती असली पाहिजे. सोळा नंबरचा प्रश्न आहे, तुम्हाला काय चुकीचं आहे ते विचारलं. इथे वरती हा प्रश्न नीट वाचायला शिका, चुकीचा आणि बरोबर हे तुम्हाला कळालं पाहिजे. पहिलं म्हणजे द्वीपकल्पी पठार हे एका स्फटिकासारखं आहे, आग्नेय आहे आणि रूपांतरित खडकांनी बनलेलं एक टेबल लँड आहे, हे लक्षात ठेवा. पहिला मुद्दा ती बरोबर आहे, टेबल लँड आहे ते एक. या पठारावर रुंद आणि उथळ अशा दऱ्या आहेत, गोलाकार टेकड्या सुद्धा आहेत, हेही विधान बरोबर आहे. आता इथे जे नर्मदा नदीच्या उत्तरेला म्हटलेलं आहे ना, माळवा पठार, याला दख्खनचं नाही म्हणत. उत्तरेला कसं म्हणणार आम्ही? तीन तर सरळ चुकतंय. बघा, दख्खनच्या पठारामध्ये काय येतो? महाराष्ट्राचा पठार येतो, तेलंगणाचा पठार येतो. ओके, हे दोन पठारं मुख्यत्वे येतात. आणखी कोणता पठार येतो मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढे जातोय आपण. खालीलपैकी कोणतं हडप्पा संस्कृतीचं स्थळ नाही? हडप्पा संस्कृती म्हणजे मध्य प्राचीन भारताच्या इतिहासावर सुद्धा तुम्हाला प्रश्न आहे, तुम्हाला वाचायचं आहे प्राचीन भारताचा इतिहास. आणि तुम्हाला जर पॉसिबल असेल तर मी जे नोंदणी आणि मुद्रांक शुल्कसाठी जे पंचेचाळीस टेस्ट पेपर घेतलेले आहेत ना, त्याचे जे पी डी एफ सुद्धा तुम्ही वाचा, त्याच्यावरचे लेक्चर बघा. काही नाही, जी के सेम आहे. सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. राखीगडी हडप्पा, धोलवीरा हडप्पा, बनावली हडप्पा, हे जे रथबंगान आहे हे नाही हडप्पामध्ये. हेलिओडोरस स्तंभ मध्य प्रदेशातल्या कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा, हेलिओडोरस स्तंभ म्हटलंय. तुम्हाला डायरेक्ट हे जिल्हे विचारतायत हा, हे महाराष्ट्राच्या बाहेरचे विचारतायत. दामोह, विदिशा, जबलपूर, इंदूर.
हेलिओडोरस स्तंभ विदिशा या जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे तुम्हाला थोडंसं भारताचा भूगोल व्यवस्थित करावा लागेल. खालीलपैकी कोणती साखर आहे दोन ग्लुकोज रेणूंपासून तयार झालेली डायसॅकराइड आहे? सुक्रोज, दुग्ध शर्करा, गॅलेक्टोज, माल्टोज. एकोणवीस नंबरचा प्रश्न आहे. दोन ग्लुकोज रेणूंपासून तयार झालेली ही डायसॅकराइड आहे, माल्टोज म्हणतोय आपण तिला. काय म्हणतोय? माल्टोज. जसा दुसरा शब्द हा पहिल्या शब्दाशी संबंधित आहे त्याप्रमाणे तिसऱ्या शब्दाशी संबंधित असलेला शब्द निवडा. संमती, करार. छद्मावरण त्याला काय म्हणतो आम्ही? भित्रा, वेषांतर करणे, नम्र, खात्रीपूर्वक. एखादी संमती देतोय म्हणजे करार करतोय आम्ही. हे छद्मावरण हा शब्द जरा नवीन आहे. छद्मावरण म्हणजे वेषांतरण करणे, वेश बदलवणे म्हणतो आपण त्याला. कोणती नदी आहे महाराष्ट्रातून वाहत नाही? तुमच्यासाठी सोपा आहे ना, गोदावरी, तापी, महानदी, कृष्णा. दोन ऑप्शन तर पहिले तुम्ही कट करणार आहे मला माहिती आहे. गोदावरी तर एक नंबर कट होणार, बरोबर ना? हो. पुढे कृष्णा कट होणार, कृष्णा महाराष्ट्रातून वाहत तुम्हाला माहिती. तापी सुद्धा महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यातून वाहते ना, महानदी नाही वाहत. कोणत्या राज्यातली हो महानदी? उत्तर देता आली पाहिजेत. बघा बरं का, इंटरेस्टिंग असे प्रश्न आहेत. राज्यघटना जम्मू काश्मीरला लागू करण्याचे आदेश कोणत्या वर्षी झाला असं म्हटलंय? आपली जी राज्यघटना होती कधी? एकोणीसशे सत्तावन्न, छप्पन्न, चोपन्न, पंचावन्न. म्हणजे तुम्हाला एक गोष्ट या ठिकाणी लक्षात येते की आपली जी सगळ्या देशभरात जी राज्यघटना ज्या तारखेला लागू झाली होती त्या तारखेला जम्मू काश्मीरला ती लागू झालेली नव्हती, ती एकोणीसशे पंचावन्नमध्ये लागू झाली. आता हा प्रश्न का आला होता? तेव्हा तीनशे सत्तर कलम जे आहे त्यामध्ये बदल केला गेला होता, त्या अनुषंगाने हे चर्चेत होतं. सध्या थोडंसं आपलं भारत पाकिस्तान युद्धाची परिस्थिती वगैरे ती चर्चा आहे, तर त्यामुळे त्या अनुषंगाने थोडेसे जे जल करार वगैरे आहेत त्याच्यावर मी घेतलेले लेक्चर ऑलरेडी करंट अफेअरचे, ते बघा. कोरल्स, ॲनेमोनस आणि jellies are related and all are classified in the phylum. काय मोलुस्कामध्ये आहे, पेप्टाईलमध्ये आहे, सिंड्रे सी निडेरिया म्हणतो आपण त्याला, सॉरी, आर्थ्रोपोडा कशामध्ये जाते? Corals, anemones, jelly, jelly corals, corals म्हणजे शेवाळ वगैरे जे म्हणतोय ते, हे निडेरिया जे आहे ना, तो जो संघ आहे निडारिया म्हणतो आपण त्याला खरं, त्यामध्ये हे ॲड होतात. हे विज्ञानाचे प्रश्न आहे, इंग्लिशमध्ये आहे, काही हरकत नाही. खालीलपैकी भारत सरकारचं जे आयुष आहे, आयुर्वेद, योग, निसर्गोपचार, युनानी, सिद्ध, ही कोणत्या मंत्रालयाची शाखा आहे असं तुम्हाला विचारलं बघा. आयुर्वेदिक विज्ञानाचे केंद्रीय संशोधन मंडळ, आयुर्वेदिक विज्ञान संशोधनाचे प्रमुख मंडळ, आयुर्वेदिक विज्ञानाची केंद्रीय संशोधन समिती, आयुर्वेदिक विज्ञानातील संशोधनासाठी सामान्य मंडळ.
बघा या ठिकाणी जर बघितलं, भारत सरकारचं जे आयुष मंत्रालय आहे त्याची एक संस्था आहे जी स्वायत्त संस्था म्हणून आहे, तिला आयुर्वेदिक विज्ञानाचे केंद्रीय संशोधन मंडळ C C R A S असं आपण म्हणतोय. चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. केवलादेव राष्ट्रीय उद्यान किंवा केवलादेव घाना राष्ट्रीय उद्यान हे राजस्थानातल्या कोणत्या शहरात आहे? केवलादेव, उदयपूर, जयपूर, जोधपूर, भरतपूर. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे. केवलादेव म्हटलं की भरतपूर या जिल्ह्यामध्ये हे आहे, त्या शहरात हे आहे. आता केवलादेवही जागतिक वारसा ठिकाणात आहे. बघा, म्हणजे तुम्हाला आता मी काल तुम्हाला दोन्ही पी डी एफ तुम्ही घ्या, जे युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईटवर मी जे एक बेसिकचं लेक्चर टाकलं आहे, सगळी माहिती दिली त्याच्यात, सगळी लिस्ट दिली आहे फोर्टी फोर जे आपल्या साईट्स आहेत त्याची, आणि त्याच्यावर एक प्रश्नोत्तराचं सेशन घेतलंय, ते दोन्हीही तुम्ही पाहून टाका. ते सगळ्याच परीक्षा डी एम ई आर असेल, तलाठी असेल, बघा ना तुम्ही. आता तर ती जास्त चर्चेत आहे, कारण महाराष्ट्रातले ते किल्ले त्याच्यात आले, म्हणजे आधी किती प्रश्न आले त्याच्यावर. आम्हाला प्रश्न कुठून येतात ना ते कळायला पाहिजे बस, मग आम्ही जिंकायला सुरुवात होती, आम्ही त्या यशाच्या दिशेने निघतो. मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ जे आहे हे राष्ट्रीय अल्पसंख्याक विकास आणि वित्त महामंडळाची स्टेट चॅलेंजिंग एजन्सी कोणत्या वर्षी स्थापन झाली? बघा, आर्थिक विकास महामंडळ म्हटलं आहे दोन हजार तीन, एक, दोन, दोन हजार दोन. सव्वीस नंबरचा प्रश्न आहे, दोन हजारमध्ये या ठिकाणी ही एजन्सी स्थापन झालेली आहे, दोन हजार दोनमध्ये. प्रश्न काय येतोय? माहिती अधिकार कायद्यावर दुसरा प्रश्न तुम्हाला दिसतोय पुन्हा, दोन हजार पाचचा कायदा कोणतं प्रकरण माहितीचा अधिकार आणि सार्वजनिक प्राधिकरणाच्या दायित्वाशी संबंधित आहे. म्हणजे तुम्हाला हा जो कायदा आहे याच्यात प्रकरणं किती आणि याच्यामध्ये कलम किती, कलम मला वाटतं एकतीस कलमं आहेत. कोणतं प्रकरण, त्याचं शीर्षक काय, कोणत्या कलमामध्ये काय नमूद आहे हे तुम्हाला माहीत असावं. मी पाठच करून घेतलंय तुमचं ते ते लेक्चर बघा, त्याच्यावरचं आर टी आयवरचं एकच लेक्चर बघा, विषय क्लोज. प्रकरण एक मध्येच हे दायित्व, सार्वजनिक प्राधिकरणाचे दायित्व प्रकरण एक मध्येच आहे. सामडोंग मिटोंग गेंग मठ ईशान्य भारतातल्या कोणत्या राज्यात आहे? बघा, सामडोंग मिटोंग गेंग मठ पुन्हा जागतिक वारसा ठिकाण, अरुणाचल प्रदेश, सिक्कीम, आसाम, मणिपूर. सिक्कीम या राज्यामध्ये हे आहे. लेसराम सरिता देवी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? आता बघा, हा त्यावेळेस चर्चेतली ही सरिता देवी खेळाशी संबंधित सध्याचे व्यक्ती ज्यांना काही पुरस्कार भेटलेले, ज्यांनी काही पदकं मिळवलेले आहेत, तुम्हाला माहीत असले पाहिजे खेळ. आता त्या ठिकाणी मुष्टी योद्ध्यातल्या होत्या, म्हणजे बॉक्सिंग खेळाडू होती, पण तुम्हाला आता लेटेस्टमधले आणखी चर्चेतले खेळाडू माहीत असावे. भारतीय राज्यघटनेतले खालीलपैकी कोणता अनुच्छेद आहे जो धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थानाच्या आधारावर भेदभाव करायला प्रतिबंध करतोय?
मूलभूत अधिकाराचं ते कलम आहे. अनुच्छेद बावीस, सहा, चौवेचाळीस, पंधरा, तीस नंबरचा प्रश्न आहे. आता हे सरळ हा खूप वेळा आलेला ही कलम आहे. अनुच्छेद पंधरामध्ये या ठिकाणी या सगळ्या बाबी दिल्या आहे. आन्सर की शेवटी देतोय. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि जी एम ई आरची जी बॅच आहे ती तुम्हाला त्या ठिकाणी जॉईन करता येईल. कुपन कोड मला वाटतं सध्या ऑफ हंड्रेड हा कुपन कोड आहे, म्हणजे ऑलरेडी तुम्हाला तीस चाळीस टक्के सूट असेल, त्यात पुन्हा ऑफ हंड्रेडला फक्त अप्लाय म्हणा त्या ठिकाणी. ऑफ ऑफ हंड्रेड होत नसला तर मेसेज करा, नंबर आहे तुम्हाला, होईलच तो ॲक्टिव्ह असेल. आणि ही बॅच जॉईन करून घ्या. आत्तापासून अभ्यास करा. परीक्षा डिक्लेअर झाल्यावर अभ्यास करून काही फायदा नाही. काही जण आहे ना दोन दोन चार चार दिवस आधी बॅचेस घेतात, काही फायदा होत नाही. किंवा काही जण सर कालच्या शिफ्टला काय आलं मग आज मी काय दिवे लावतो, त्यांची इतकं मूर्खपणाच नाही. <laughs> तुम्ही जर कालच्या शिफ्टला बघून आजचा पेपर देत असाल तर तुम्ही तुम्ही काही कामाचीच नाही त्या परीक्षेच्या. त्यामुळे किमान दोन महिने आधी तरी चांगला अभ्यास करा. सगळ्यांना शुभेच्छा देतोय. लेक्चर आवडत असतील तर लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.